बघूयात आपण. येस, एकच माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? आवाज येतोय सर्वांना? महत्वाची चर्चा आपल्याला करायची आहे, तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही जर मला कळालं तर जरा बरं पडेल. यस, कमेंटमध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकताय की बाबा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. पोहोचत असेल तर आपली चर्चा आपण पुढे नेऊयात, कारण दहावी बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस ची एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासोबत शेअर करायचे. तर पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं आजच्या आपल्या चॅनलमध्ये, आजच्या आपल्या यूट्यूब च्या व्हिडिओ सहर्ष स्वागत करतो. तर सगळ्यांचं सहर्ष स्वागत. यस, तर या ठिकाणी आवाज येतोय. यस, अर्णय आवाज येतोय का? मिस्टर रितेश आपल्यासोबत पोरं आहेत बरीचशी. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? Yes, hi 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 hi, सगळ्यांना हाय, सगळ्यांना नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. आवाज पोहोचतोय का? यस यस यस, क्या बात है. योगिता, सानिका, त्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. आज तुमच्याशी चर्चा करायला मी आलेलो आहे आणि चर्चा महत्वाची आहे. बघा मित्रांनो, आता दहावीची बोर्डाची परीक्षा या वर्षीची खूप महत्वाची आहे. या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तुम्ही काही महत्वाच्या गोष्टी आहेत तुमच्यासोबत ज्या शेअर करायच्या आहेत. बघा, सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की या वर्षीची आपली दहावीची बोर्डाची परीक्षा ती लवकर आहे. म्हणजे लवकर म्हणजे जवळपास एकवीस फेब्रुवारीला सुरू होणार. बारावीची परीक्षा अकरा तारखेला सुरू होणार आहे. आणि दरवर्षी आपण बघितलं तर दहावीची परीक्षा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात सुरू होते. तर यावर्षी लवकर आहे, पण लवकर आहे आणि त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी केल्या जात आहेत. म्हणजे कॉपी मुक्त होण्यासाठी ही परीक्षा खूप सारे निर्णय सरकार घेत आहेत आणि त्याच्यातले काही इम्पॉर्टंट निर्णय जे आहेत जे आज बातम्यांमध्ये मी बघितले ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि नंतर तुमचे काही प्रश्न असतील बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तर त्या तुमच्या प्रश्नांची सुद्धा मी आज उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला महत्वाचा निर्णय तुम्हाला हा तर माहिती आहे की कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी बोर्डाकडून सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे. पण याचबरोबर आणखी काही इम्पॉर्टंट नियम जे आहेत ते आता पुढे आहेत, निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यातला एक पहिला महत्वाचा निर्णय असा आहे की केंद्र संचालक व सुपरवायझर दुसऱ्या शाळेतील असतील. कसं होतं, ज्यावेळेस बोर्डाची परीक्षा सुरू असते आणि त्यावेळेस एखादा विद्यार्थी ज्या शाळेतला आहे त्याच शाळेतले शिक्षक जर सुपरवायझर म्हणून आले त्याच्या वर्गामध्ये तर कदाचित त्या मुलाला त्या तो शिक्षक सांगू शकतो किंवा त्या वर्गामध्ये सुपरवायझिंग जी आहे ती इतके चांगल्या प्रकारे परीक्षण होणार नाही. जर त्या वर्गामध्ये त्या शिक्षकाच्याच शाळेतले जर का चार पाच विद्यार्थी असतील तर कॉपी होण्याच्या शक्यता दाट असतात. त्यामुळे मग असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या म्हणजे केंद्र संचालक आणि सुपरवायझर हे दुसऱ्या शाळेतले असतील. म्हणजे तुम्ही एखाद्या केंद्रावर जाल तर तिथं तुमच्या शाळेतले सुपरवायझर असण्याची शक्यता खूप कमी आहे, जी मागच्या वेळेस खूप जास्त होती. ओके, हा झाला एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सुपरवायझर विद्यार्थ्याच्या ओळखीचे नसतील याची काळजी बोर्डाकडून घेतली जाणार आहे. तर ही महत्वाची गोष्ट आहे की बाबा इथं काळजी घेतली जाणार आहे की सुपरवायझर जे आहेत ते या विद्यार्थ्यांच्या ओळखीचे नसतील. आणि त्याच्यानंतर पुढचा एक असा निर्णय आहे की केंद्रापासून सहा ते पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील शाळांमधून शिक्षक येतील इथे तुमच्या शाळेमध्ये केंद्रावरती परीक्षक म्हणून, पर्यवेक्षक म्हणून. म्हणजे जे शिक्षक तुम्हाला पर्यवेक्षक म्हणून येतील ते तुमच्या केंद्रापासून म्हणजे केंद्राची जी शाळा आहे त्या शाळेपासून पाच ते सहा किलोमीटर अंतराच्या बाहेरच्या ज्या काही शाळा असतील तर त्या शाळांमधून सुपरवायझर सुपरवायझर जे आहेत ते येतील तुमच्याकडे. त्यामुळे ते तुमच्या ओळखीचे असण्याची शक्यता जी आहे ती खूप कमी असणार आहे. पुढे सुद्धा आणखी बरेचसे नियम आहेत, बरेचसे काही मुद्दे आहेत ज्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं नवीन आहेत मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, प्लीज या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, पुढचा चौथा महत्वाचा मुद्दा असा आहे की जिल्हा परिषद शाळा व महापालिका शाळा ज्या आहेत तर त्या शाळातील शिक्षकांची सुद्धा वेळप्रसंगी मदत घेण्याची शक्यता आहे. म्हणजे प्राथमिक शाळेतील जे काही शिक्षक असतात जिल्हा परिषदेचे त्यांना सुद्धा ॲज अ सुपरवायझर म्हणून बोलवलं जाऊ शकतं. म्हणजे ते तुमच्या ओळखीची असण्याची शक्यता जी आहे ती खूप कमी असणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे काही नियम आहेत, निर्णय आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक निर्णय माहित असेल की सीसीटीव्ही कॅमेरे जे आहे ते प्रत्येक शाळेमध्ये बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने की त्यामध्ये बदल करण्यात आलेत, म्हणजे ज्या जे ज्या गोष्टी जे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणखी काही महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये मला सांगाव्याशा अशा वाटतात की दहावीची जी तुमची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून चालू होईल, परंतु दहावीची जी तुमची अंतर्गत मूल्यमापन असणार आहे दहावीचं, तर ते अंतर्गत मूल्यमापन तीन फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. तीन फेब्रुवारीपासून ते जवळपास वीस फेब्रुवारीपर्यंत अंतर्गत मूल्यमापन असेल. म्हणजे तुमच्या शाळांमधल्या तोंडी परीक्षा असतील, त्याचबरोबर तुमच्या शाळांमधल्या जे काही प्रॅक्टिकल्स असतील ते सगळे जे आहेत ते या दरम्यान होणार आहे. आणि आपली लेखी परीक्षा एकवीस मा एकवीस फेब्रुवारीला चालू होईल आणि सतरा मार्चला संपेल. आणि त्याचबरोबर बारावीचे सुद्धा प्रॅक्टिकल या जानेवारी महिन्यामध्ये सुरू होतील आणि ते दहा फेब्रुवारीपर्यंत असणार आहेत. ओके, तर हे काही महत्वाच्या गोष्टी आहेत. मी पुन्हा एकदा रिपीट करतो. सगळ्यात महत्वाचा निर्णय बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने, यस ज्ञानानंद गाडेकर हा आपला जुना विद्यार्थी. ओके, तर बघा या ठिकाणी परत एकदा ते सगळे नियम मी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर पुढे आपण आपली चर्चा घेऊयात. बघा, पहिला निर्णय असा आहे की कॉपी रोखण्यासाठी केंद्र संचालक व सुपरवायझर हे दुसऱ्या शाळेमधील असतील. ओके, त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा निर्णय असा घेण्यात आलेला आहे की सुपरवायझर विद्यार्थ्याच्या ओळखीचे नसतील अशी का काळजी घेतली जाईल. आणि त्याचबरोबर केंद्रापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील शाळेतला स्टाफ असणार आहे सुपरवायझर म्हणून असण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर वेळ प्रसंगी जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा असतात, प्राथमिक शाळा किंवा महापालिकेच्या शाळा, तिथले सुद्धा शिक्षक सुपरवायझर म्हणून येतील. म्हणजे कॉपी मुक्त अभियानच सुरू झाले असं म्हणायला काही हरकत नाहीये. तर त्या अनुषंगाने हे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा विषय तर मगाशी झाला, दोन तीन वेळा मी तुमच्याशी चर्चा केलेली आहे. तर आता इथे आपण थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर तुमचे जर काय काही प्रश्न असतील बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तर तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत ते विचारू शकताय. म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करायला आज वेळ आहे. एस एस सी हा एक्झाम हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं, चला S S C exam hall ticket जे आहे मित्रांनो, तर हॉल तिकीट डाउनलोड आपल्याला नाही करता येणार, तर हे हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला शाळेमधून मिळेल. शाळा जी आहे ती शाळा डाउनलोड करेल, शाळेला डाउनलोड करता येतील त्या वेबसाईटवरून बोर्डाच्या, शाळा त्यांचं लॉग इन करेल आणि त्याच्यानंतर ते डाउनलोड करून तुम्हाला देतील. परंतु तुमचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड नाही करता येणार, तर ते शाळेमध्ये जाऊन तुम्हाला ते हॉल तिकीट घ्यावे लागतील. सीसीटीव्ही आहे का असा एक प्रश्न आहे. तर येस, सीसीटीव्ही आहे, तर सीसीटीव्ही कॅमेरे असणार आहे सर्व शाळांमध्ये आणि ते बंधनकारक केलेले आहे असं. आणि मागे तर मी ऐकलं होतं की ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नसतील तिथे केंद्र त्यांचं रद्द करण्यात आलं, अशा प्रकारच्या सुद्धा गोष्टी आहे. हॉल तिकीट कधी भेटणार आहे? बघा मित्रांनो, हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला या आठवड्यात मिळेल, कारण शाळांना आजपासून हॉल तिकीट डाउनलोड करायला मिळू शकतं, म्हणजे उपलब्ध होतं शाळांमध्ये. म्हणजे आजपासून हॉल तिकीट शाळा डाउनलोड करू शकते. मग आता ते शाळेवर आहे, आता शाळा तुम्हाला कधी देते, आज देते, उद्या देते का नंतर देते. बघा एक इम्पॉर्टंट अपडेट आहे, जवळपास ब्याण्णव मुलांनी लाईक केलं या व्हिडिओला, तर प्लीज ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, म्हणजे शंभर लाईक पर्यंत आपली गाडी जाईल. तुमचे ओके तुमचे सत्तव गाणी कळते, ओके हा तुमचे सर्व गणित कळते, thank you so much. इतिहासाविषयी माहिती सांगा, मयुरी कांबळेचा प्रश्न आहे. मित्रांनो इतिहास विषय खरं बघायला गेलं तर खूप सोपा आहे आणि इतिहासामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. इतिहासाचे पुस्तक वाचणं तुम्ही गरजेचं आहे. इतिहासाचे प्रश्न लिहिताना मुद्दे सुद्धा लिहायचे आणि इतिहासाच्या प्रश्नांची उत्तर पाठ करत असताना ती नुसती पाठ नाही करायची, तर आपल्याला ती समजून घ्यायची आहे. बोर्डाची प्रश्नपत्रिका सोडवा मराठी, ओके आपण सोडूयात. इंग्लिश पेपरचा रायटिंग स्किलचा व्हिडिओ टाका ना. बघा मित्रांनो, इंग्लिश पेपरच्या रायटिंग स्किलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. English writing skill creative math Marathi असं टाका, तुम्हाला ती व्हिडिओ बघायला मिळेल. ओके येस, पाठांतर कसं करायचं मित्रांनो? पाठांतर करत असताना बघा लक्षात घ्या, पाठांतर केल्यानंतर आपण विसरतो आणि विसरणे हा माणसाचा गुणधर्म आहे आणि वारंवार विसरतो आपण. पाठांतर केल्यानंतर मी सुद्धा विसरतो, म्हणजे तुम्ही काय आम्ही काय सर्वजण विसरतात, कारण तो मानव धर्म आहे. मग पाठांतर करत असताना ते जास्त काळ लक्षात राहण्यासाठी, कारण आज पाठ केलेला आपण उद्या विसरतो, उद्या ते सपाट होतो. मग ते जास्त काळ टिकण्यासाठी काय करायचं, जास्त काळ ते पाठांतर केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या प्रश्नांची उत्तर आहेत, ती जास्त काळ डोक्यामध्ये टिकण्यासाठी काय करायचं, त्याची पहिली गोष्ट अशी की ज्यावेळेस तुम्ही पाठांतर करता त्यावेळेस ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पाठ करताय व्हिज्युअलाइज करा, समोर चित्र आणा, बाबा मी काय वाचतोय ते समजून घ्या आणि पाठ केल्यानंतर ते एकदा लिहून काढा. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं की ते तुम्ही लिहून काढायचं वहीमध्ये, बाबा चला पाठ केलंय आता मला लिहिता येतंय. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर परत एकदा तुम्ही ते पाठ वाचून घ्या. म्हणजे काल ज्या गोष्टींचं पाठांतर केलं, काल ज्या दहा प्रश्नांची उत्तर तुम्ही पाठ केली ती सकाळी फक्त एकदा वाचून काढा. म्हणजे सकाळी एकदा वाचून काढली की ती आणखी डोक्यामध्ये फिट बसतील. आणि त्याच्यानंतर तीन दिवसानंतर, दोन तीन दिवसानंतर पुन्हा एकदा फक्त वाचून काढा, दहा मिनिटं लागेल वाचून काढायला. म्हणजे अशा दोन तीन टप्प्यामध्ये तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. म्हणजे मी आज जे वाचलंय त्याची उद्या सकाळी एक रिव्हिजन झाली पाहिजे, एक रिव्हिजन दोन दिवसांनी आणि एक रिव्हिजन सात दिवसांनी, बरोबर. सात दिवसांनी रिव्हिजन झाली की ते महिनाभर तुमच्या लक्षात राहील, नंतर महिनाभराने रिव्हिजन करा. रिव्हिजन टप्प्याटप्प्याने केल्याशिवाय जास्त काळ आपल्या डोक्यामध्ये त्या काही गोष्टी राहणार नाहीये. बाकी सायन्सचा अभ्यास मला दहावीला किती टक्के पडले होते, तर मला दहावीला मार्क कमी होते, मला दहावीला सत्तर टक्के होते. ओके, तर मित्रांनो बघा या ठिकाणी आजच्या या चर्चेमध्ये आपण थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट व्हिडिओ मी बनवले तुमच्यासाठी गणिताची, जे सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत, तर साडेआठ वाजता आठ वाजून पस्तीस मिनिटांनी ती व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह दिसेल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले त्या व्हिडिओची, तर ती व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड एक्झाम या दुसऱ्या चॅनलवरती आहे. तर तो आपला दुसरा चॅनल पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले त्या लिंकवर क्लिक करा आणि ती व्हिडिओ बघा. ओके, तर मित्रांनो आता आपण इथं थांबतोय, पण तुम्ही लगेच जा डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ती व्हिडिओ बघा आठ वाजून पस्तीस मिनिटांनी, आणि तिथे तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते तुम्ही विचारू शकता. आठ वाजून पस्तीस मिनिटांनी तुम्हाला ती व्हिडिओ पाहता येईल. नवीन चॅनल आहे तर तो चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलवरती खूप इम्पॉर्टंट अपडेट बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला नवीन चॅनल सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ जे आहे त्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, मी इथं थांबतो, तुम्ही थांबू नका. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तिथे जा आणि तिथे काय प्रश्न विचारायचे, चर्चा करायचे ते आपण तिथे करू शकतो. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.